आज पगार झाली.
मम्मी शाळेची फी भरणार होती.
आता अं, मी काय करते, आधी दुकानदाराची उधारी देते बाळा, मग तुमची फी भरते बर का. हम्म,
हा, परत वह्या घ्यायची, वही संपत आली.
वही घ्यायची का?
हा.
बर मी घेते तिथनं दुकानातनं. आधी फी दे, ही देते, फी परत देते, आधी दुकानदाराची उधारी देते.
हो.
हम्म, पण तुम्ही अभ्यास करत बसा. हा, बापाच्या नादी लागू नका बर का. ते काय बोललं तर त्याच्या नादी बिदी लागू नका. हा हा. आणि मी एवढं काय करते आता, आहेत बरं का पैसे, आता पगार झालेली, पण मी काय करते, ही एवढं सातशे रुपये आहेत दुकानदाराची उधारी देते, पण तुम्हाला आणते वय.
ए यार कुठं चालली रे? कुठं निघाली?
तुम्हाला काय करायची?
काय करायची म्हणजे एवढी नटून थटून कुठं चालली?
हा, गावात मिरवायला चालले, कामाला चालले, दिसत नाही का?
अरे कामाला काय चालली? पगार झाला का?
नाही झाला पगार, नाही झाला.
नाही झाला? अरे मोकरी जाते का कामाला निसती?
हा, मोकारीत जाते तुमच्यासारखी, गावात झुलत हिंडते.
अरे मालकाला सांगायचे पैसे लागत आहेत मला.
तुम्ही डोक्यात जाऊ नका माझ्या.
डोक्यात जाऊ नका माझे पैसे दे.
अहो माझ्याकडे पैसे नाही आहेत, कुठले देऊ?
इथं काय देत होती यांना तू आता?
कुठे दिलेत मी लेकरांना पैसे?
काय म्हणते ती?
अहो त्यांना फी भरायची, शाळेत फी पण भरायला पैसे नाही, तुम्ही काय मागता मला पैसे?
पैसे नाही? पगार कुठं गेला?
नाही झाला माझा पगार.
निस्तीच कामाला जाती का?
हो का? मला कामाला जाऊ द्या, मला उगाच तुम्ही टेन्शन देऊ नका.
जाऊ नको माग.
जाऊ नको म्हणजे?
आता काहीतरी चाललं होत, मला सांग.
आ- अहो काय नाही, हे दुकानदाराची उधारी द्यायची म्हणून जातच होत द्यायला चालले.
उधारी द्यायची इकडे दे. उधारी नाही काय नाही, अजिबात नाही.
अहो काय असं करताय तुम्ही?
कसली उधारी?
बाबा, आमच्या शाळेचे फीचे पैसे आहेत ते.
काय कलेक्टर व्हायचे का तुम्ही आता?
काय बोलताय माझ्या लेकरांना? माझी लेकरं हुशार आहेत.
एवढे शिकून बॉम्ब पाडणार इथं. इथं प्यायला पैसा नाही तुम्हाला, कुठे पिला पैसे?
तुम्ही दररोज पितात.
मग काय करतोय?
जरा मम्मी अं, हे काम करते कदर तरी ठेवी जा थोडीफार.
अरे उपकार करते किती माझे हो?
आणि तुम्ही पिता म्हणजे काय उपकार करता होय?
एवढं बोलायला शिकला काय? का ना खाली जाळ काढीन.
तुमच्यामुळेच तुम्ही असं वागता ना म्हणूनच ती बोलायला शिकला, आणि तुमच्यासारख्याला बोलायलाच पाहिजे.
तू तोंड गप कर.
बाबा, तुम्ही असं का करता? तुम्ही दारू पिऊन गावात हिंडता, त्यापेक्षा आई काम करते इथं.
अरे करू दे केलं ते.
करते ना, करू द्या ना. तुम्ही कशाला दारू पिऊन हे करता? ती करते तर तिला तरी करू द्या.
अरे मला प्यायला लागत आहेत.
तुम्ही तर दारू पिऊन तुम्ही दारू पिऊन काय करतात बरं? गावातच हिंडतात ना.
अहो मग तुम्ही कमवून प्या ना, माझ्या लेकरा बाळांना मला सुखात तर सांभाळू द्या, माझ्यापासले का पैसे नेताय?
मला मला फीसाठी पैसे लागतात, अभ्यासाला वह्या घ्यायच्या.
अरे मग काय मी कामाला जाणार आहे का पैशाला? कोण देणार मला पैसे?
मग तुम्ही काय दररोज अशी दारू पिऊन हिंडणार का इकडे तिकडे?
अरे ही काय कामाची?
मग तुम्ही दारू पिऊन हिंडण्यापेक्षा इथं आई काम करते,
हा, काम आहे वही.
तुम्ही एवढे शाणे झालेत काय मला शिकवायला?
तिला करू द्या ना. ते जायचं आणि वडाच्या झाडाखाली पडायचं.
एवढे शाणे झाले का मला शिकवायला?
कान फाडत लावीन.
अहो माझ्या लेकरांना तरी नका ना हाणू, मला तर मारतायच ना रोज.
मग काय त्यांची पूजा करू का तुझी करू?
त्यांना पाहिजेत पैसे तर द्या ना, ती मागते तर.
अजिबात जमणार नाही. तिकडे तू उद्योग तू बघ, मी चाललो गावात.
काय करू या बाबाच? तुम्ही बसा, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही अभ्यास करा.
हो आई.
मी मी कामाला जाते. हा तुम्ही बसा आणि मी तुम्हाला वह्या पुस्तक आणते. तुम्ही अभ्यास करा आणि जेवण करून घ्या, त्याच्या नादाला लागू नका, मारन ते तुम्हाला बर का. कसं करू, कशी देऊ उधारी दुकानदाराची, माझ्या लेकरांची फी कशी भरू? बाया बाया चिखल, काय माझे दिवस आले, वैताग आलाय नुसता.
ए चिखल झालाय रे देवा. का ग, काय झालं? हा
ताई काय करू,
काय झालंय?
कामाचे पैसे आलते सातशे रुपये,
हम्म.
म्हणून म्हणलं दुकानदाराची उधारी द्यावी, तर आज बाबा पिऊन आला आणि पैसे घेऊन गेला.
काय ते नवऱ्याला तर कुठं ना निघून गाडावा.
अहो ताई माझ्या लेकरांची फी भरायची हो, माझे दोन्ही बी लेकरं लय हुशार आहेत आणि या बाबाने मला नको नको केलंय हो. कसं जगू, काय करू, मला तर असं वाटतंय कुठेतरी फाशी घेऊन मेलेलं परवडत.
फाशी घेऊन मेलेलं परवडन? अगं काय येडी फिडी झाली काय? आणि ते लेकरांचं कोण बघन मग? ते बाबा तर एकूण खाईन ते लेकर.
अवघ माझ्या माग काय का होईना, नाही तर आधी लेकरांना मारते आणि मग मी मरते. मला जगूच वाट नाही, कसलंच जगू वाट नाही आता.
तू काय तू काय येडी फिडी झाली काय? असं काय विचार करते तू?
काय घालू सांग की, रोज एकाच्या बांधाला जाते आणि घरात लेकरांना खायला पण नाही हो. काय करू, शेजा बाजाराने दिलेल्या मी साड्या घालते, त्याला मी म्हणतो कुठं चालली तू नटून, कुठं चालली तू नटून.
जाऊ दे चल आता तेवढं.
डाऊट घेतो माझ्यावर. तिच्या शेजारचा एक जण आहे, ते भाऊजी लेकरा बाळाकडे येतात तर त्यांच्यावर बी डाऊट घेतो. काय करू सांग की.
आता काय करावं, त्याचं अवघडच झालंय बाई. खरंच तुझ्या नवऱ्याचं लय अवघड. जाऊ दे, रडू नको. चल आता. असं कामावर असं रडत रडत गेल्यावर कसं व्हायचं ग काम?
अहो लय लय बरबाद झाली बघा जिंदगी माझी. लग्न केलं ना तेच चुकलं माझं. आई बापाची बी गरिबी जळाली म्हणून लग्न केलं, तर हिथं बी हसलंच माझ्या माग.
मग काय म्हणताय?
काय लय दिवस झालं बाबा, एखादं पाखरूच घाबरा गावाला.
अरे तू बघा नाच पाखरू घावा नाही काय म्हणतो का पाखरू काय असं तुझ्या मागे फिरफिरत येणार का? जरा घोळ घे, घोळात घे, जरा बोलव तिला कुठंतरी कोपऱ्या कोपऱ्याला भेटायला येत असत. आता तुझं कसं आहे माहिती आहे का, आपलं हे, आलं म्हणून आलं आणि दिला इशे सोडून असं.
बर, एखादी बघ ना मग.
हो, हो. आलं बघ, अरे नवरा लय की
काय बाई आज लय काम झाले.
आहे का आपल्याच रानात कामाला
बघ आलं तर
चल
ना?
हा का
माझी बी पोरं आली असत्या शाळेतून. हा मी जाते,
अरे येईन ना मग पाखरू.
बर बर.
नीट जा घरी, रडू फिडू काय नको.
चालेल.
नाही.
बघ हळू हळू बोलव.
ए शेवंताबाई, शेवंताबाई,
ए बाई या या इकडे.
आ
काय राव मालक तुम्हाला एवढं बोलावतात राव, काम
उरकलं काम? उरकलं का? हा, सुट्टी झाली काय?
हो.
काय म्हणतोय नवरा मग?
नाही, काय नाही.
हा
काय नाही.
काहीतरी म्हणत असेल की.
हा,
नाही भाऊजी, काय नाही म्हणत.
का दारू बिरू बंद केली का पितय अजून?
नाही प्यात्यात.
आयला एवढी चांगली सोन्यासारखी बायको, एवढी सोन्यासारखी बायको नवरा पितोय, हाऊस माऊस करतो का नाही?
पेजत होय. लय हाल चालले राव मग तुझे मग. हा ना राव. हा
मी जाते भाऊजी.
अहो थांबा की दोन मिनिट बोलतोय की आम्ही लगेच मी जाते.
हा, थांब की.
मालक राव, मालकांनी तुम्हाला इथं बोलून घेतलंय बोलायला.
काम बिम करतो का नाही मग?
हम्म, हा तसं नाही.
मग काय
काय आणतो का नाही घरात खायला प्यायला काय? हा,
नाही हो, मी काम केलेलं तीच पगार घेऊन जातो. ते काय आणणार आहे तेव्हा घरात?
अयो
मग खाय प्यायचं
नाही, मीच बघते.
लय वाईट वाटलं, लय वाईट लय.
आला काय लय अवघड आहे मग.
एक काम कर, मालकांच्या वाड्यावर ये, मालक देते तुला.
वाड्यावर ये, धान्य देतो तुला. हा
नाही तर परत मोकार बाबा लोक लय अवघड असती, जाऊन गावात बोबाटा करायचा, मालकाने वाड्यावर बोलवलं तसं नाही, धान्य द्यायला मालकांचं मन लय मोठं लय.
हा,
हा धान्य घेऊन एखादं पोत देते.
धान्य घेऊन जा घरून. हा,
नाही, नको मला.
अरे एवढी सोन्यासारखी
अरे मी काय एकटा नाही राहत, बायको पोर असतात माझ्या घरात. हा
बरी येते.
हा, ये आणि घेऊन जा धान्य. हा, येशील ना?
ये पण
हो.
कधी येशील?
आठवणी आठवणीने येते एवढं.
आ,
नक्की ये बरं का, वाट बघतो मग.
बर,
हा
ज- जाऊ का मी?
हा, जा मग.
अरे असं बोलले वया पाखरू कुठं जाळ्यात येतं वय.
मग संध्याकाळी संध्याकाळी येईन ना, संध्याकाळी आले मग.
अरे जरा डवचून बोलायचं असतं, कोण धर सोडू नको, चांगलंय.
ही लोक अशी का बोलतात मला? मला काही समजत नाही.
चल आपलं चल.
हाय ग, झालं घोडून राहिले बाई.
आली का तू?
आले ना.
लय काय आता झालं का ओढून, म्हणजे हे कामच आहे ना आपलं. बरं ते सावकार काय करतोय बरं तिकडं?
काय माहिती बाय, शेवंता संग बोलतोय.
काय ते सावकाराचं काही लक्षण काय ठीक दिसत नाही.
शेवंताला मला समजूनच सांगावं लागेल. आता सावकार माहित नाही कसं आहे, बायां मागं नुसता गोळाच गुंडीत असतो.
अरे ते इतका लाळ चाटू माणूस आहे, तिला म्हणावं तिच्यापासून जरा सावध राहा.
आणि तुझं तुम्हाला तर माहिती तिचं कसं आहे, ते नवरा पेतारत असला आणि हे असलं
आणि ही लोक आहेत ना अशी काय माहिती त्याला फायदा घ्यायलाच टपलेले असतात नाही का.
मग काय तर ती गरीब पडली बिचारी.
अवघड आहे. नवरा लय पेतोय मोकार एखाद्याचं नाही का प्रपंचाचं वाटोळ व्हायचं. तिला व्यवस्थित समजून सांग.
हा तसंच करावं लागल,
हा ते काही सांगन त्याच्या नादी लागू नको म्हणावा. आणि तुझं ऐकन ती तुम्ही रोज एकत्र आहे.
तसंच आहे ना.
तुम्हाला काय पडतं दररोज त्या सावकाराची इथंच कामाला जाताय, दुसरीकडे काय कामाचा पेट झालाय काय?
आता दुसरीकडे काम तरी आहेत का, तिथं भेटत आहे म्हणून तर जातोय आम्ही.
अरे काय अवतार टिकली सुद्धा नाही डोक्याला, नवरा बिवरा आहे असं वागचा एखाद दिवशी नाही तर तुलाच ते काय म्हणायचा काय मग आता तुला माहिती ना काय देऊ.
काय तुम्ही ती माहिती आहे मला, पण टिकली आता कामात घामाने गेली असेल पडून.
आता आपलं काम थोडेसे उरकात म्हणून तुला लावतोय, नाही तर तुला सुद्धा नसती लावली म्या. आणि एक काम कर, दुसरीकडे कुठेतरी काम बघा म्हणावा, काय जात आहे सारखं सारखं त्याच्याकडं.
अहो त्याचं रान जास्त आहे, दुसरीकडे कुठं रान आहेत का, आणि बाग आहे तेच एकटेच आहे जास्त करून.
याची किंमत वेगळी मोजावं लागेल एखाद वेळेस.
नाही जा तेवढं झालं ना उरकलं ना मग आपली घरचीच बघू, आपली घरची कामं मारण्याची पडल्या तर
हा आले तर आपली बी बाजरी काढायची पडली आता.
मग ये तेवढं शान ओढून मी भाकरी करते जेवायला.
बरोबर.
चल माल तर काढलाय, इकणार म्हणजे इकणार, सुट्टी नाही देणार म्हणजे सुट्टी नाही.
अरे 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 राजू काय करतोय, काय केलं लाग तुझ्या हालत लागा परत हा?
ए काय रे, काय करतोय मग? अरे सगळी माझ्या याच्यातच आहे रे.
अरे बाबा माझ्या समधी ह्यात आहे. अरे हे लोकांची बरं आयुष्य बरबाद वाटोळ झालं ना का पार.
मग
हा
अरे कस काय होईल?
अरे मला एक सांगतो, तू एवढं पितो ही करतो, तुझ्यामुळे तुझ्या घरची तरी सुख असतात का बरं?
हा अरे लय सुखात, लय सुखात.
अरे हे अरे तुला वाटतंय की घरची सुखी इथं, अरे घरच्यांचं कसला तिळतिळ तुट असेल तुला. मी तुला लय वेळा सांगायचा प्रयत्न केला.
काय सांगत तू, गप नको मला अक्कल पाजू काही.
आणि अरे लाका तुझी माता माऊली लाका तुझी बायको लाका दुसऱ्याची तर सा रोजाने कामाला जाते लाका, आणि ह्यात काय चाललेलं पण,
मग जाऊ दे ना. अरे जा, काय करायचं तुला? मी काय चाललं काय कुठं चालू?
आणि जेवायला कुठे चाललेली या?
मी गावात चाललोय.
अरे कशाला घरातलं तुम्हाला घरात खायला नाही तुम्ही लाका, तू एक काय नेतोय लाका.
अरे दळाय चाललोय. एक काय कशी दळाय
मला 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 माहित नसल्यासारखं करू नको बरं मी.
गप तू. बरं काय मी मध्येच बोल चल, मला जरा गडबड आहे.
अरे लाका दारू बिरू सोडून दे, काय दारूच्या आरी जातोय हा?
दारू सोड. काय बोलतो अरे, एक वेळेला बायको सोडून पण दारू सोडणार नाही.
काय अरे तुला चांगलं सांगावं लागतंय मला, दुसरं काहीच कारण नाही, मी वाईट तुला काही सांगत नाही.
तू काय पैसे देतो काय मला?
आलाच का फिरून तिथंच परत तुझं?
मग काय लय लय ज्ञान पाजायचं चाललंय तू मोकारी.
अरे बाबा लोकांना चार गोष्टी चांगली सांगितलेलं काही लय पाप होत नाही ना.
बरं तुझ्याकडे आहे ते पैसे बिशे देतो शंभर?
आला का माझ्यावर फिरून परत?
चल निघ. काय मोकार ज्ञान पाहिजे तो फोकाट लागा तुला काय कळणार वळणार.
आला का?
मला गडबड आहे, जाय रे जाय.
हा, याला अवघड आहे गाडी ह्याचं.
सुधरंग नाही का आपले पप्पा? आपली शाळा तशीच.
का रे, काय झालं?
ब- बाबा सगळे ज्वारी घेऊन गेले,
तू आणलेली.
आम्हाला मारलं.
कुठे गेले आता?
काय माहिती, तिकडे घेऊन गेले तर.
तेवढीच होती घरात ज्वारी. काय करू आता?
आई, आम्हाला लय भूक लागली, घरात काहीच नाही खायला.
काय काय सहन करू? रानात गेलं तर ते सावकार तसं वाईट नजरेनं बघतो, कुचक बोलतो, कसं पण बोलतो. गावातली माणसं तोंडाकडे बघते आणि घरी आलं तरी येत. काय करू मी? बाळा, आजू द्या आता तुमच्यासाठी मला तिथून ज्वारी आणावंच लागल. मला सावकाराने बोलवलंय.
तो खाली.
ए, तुमचं कोणी मेल का रे? कराडा
माझ्या लेकराला का मारलं तुम्ही?
का मारलं म्हणजे?
कशासाठी मारलं?
तू काय माझ्या बाप आहे काय?
आणि ही ही ज्वारी घेऊन सगळे जाळून आलात ना विकून.
तू कोण विचारणार आहे मला? तू कोण?
मी काय खाऊ घालू लेकरांना आता? काय खाऊ घालू?
काही खायला घाल तिकडं. लय डिरिंग करायची नाही मला, बोलायचं काय कारण आहे?
काय करू, काय करू तुमचं सांगा ना.
अरे काय पैसे पुरत नाही म्हणजे?
तुम्हाला पैसे पुरत नाहीत, तुम्हाला घरातलं धान्य विकायला पुरत नाही. काय करू मी तुमचं? कसं जगू लेकर?
अरे तू पैसा पैसा काय करते? एक दिवस शोक पैशात झोपलेला असेल पैशात.
अहो, तुम्हाला मूत प्यायला पैसे पुरणार, मूत प्यायला, आणि तुम्ही मला सांगताय पैसे पैसे झोपवणार.
तू चाल माग, अजिबात नाही अंगावर यायचं, अंगावर यायचं नाही इकडं.
चालायला ये नाही तुला, नीट चालायला सुद्धा ये नाही.
चाल
कसं जगू मी लेकरांना?
आई, रडू नको.
चाल निघायचं इथून.
हे बघ, मी जाऊन ज्वारी घेऊन येते. तुम्ही त्याला बोलू नका, अभ्यास करत इथं बसा.
हो.
ते लय पेल तुम्हाला मार. मला तर असं वाटतंय की कुठंतरी जाऊन जीवच द्यावा, पण मी तुमच्याकडे बघून गपचूप बसते. तुम्ही अभ्यास करत बसा, मी ज्वारी आणते. हा.
काय करू या बाबाच, मीच मरते आता.
बाबा उठा ना. बाबा
अरे
बाबा घेतली तुम्ही.
गप
नका ना दारू पिऊ.
आई मरण एखाद दिवशी.
गप बसा रे, जा घरात बसा.
अरे काय कामाचं नाही तुझी सावकारकी.
का आता काय झालं?
एक तासभर झाला इथं मित्र येऊन बसलाय, तू पाणी तरी विचारलं का? नुसताच मी गावचा सावकार. कशाला रे सावकार
बावट आहे का तू? घरी कोणी आहे का बघ बरं.
कुणी? अरे एखाद्या मित्रासाठी हाताने बनवतो कधीतरी.
हा बस येतो तुझ्यासाठी हाताने चहा बनेल.
एखादी बाई आली असती तर बोंडा करून तिला पाय हे केलं असतं काय.
बायाचे वेगळे, तू काय बाई आहे का?
आपण मित्र आहे का जीवा भावाचा मी असा असतोय.
अरे मग गावात पाहिजे ना कुठंतरी तुला. काय चहा चहा करतो काय माहिती.
आईला हे याला काय के काय
मस्त संध्याकाळी तुला पाहिजे तर बसून संध्याकाळी. अर शेवटी आहे घरी कोण?
आईला घरी कोणी नाही आणि दुधात साखर पडली, बाई चालून येते या.
येऊ दे येऊ दे तिला, येऊ दे.
हा अरे चंगळ द्या सावकाराची.
आली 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 तुला आली
आत घे तिला, आत घे.
आली काय तू?
हा आले.
पिशवी आणली काय?
हा
चल मग घरात. हा
जवारी दी.
हा
जेवण देतो ना.
हा
घरी कोण नाही पण हा? मी देतो तुला माझ्या हाताने. चल ना.
बर,
हा
घाबरता काय धरून या सावकार.
ये ये आतमध्ये, लाजू नको. हा किती दिवसावर आहे?
जास्त नका देऊ, आदलिक्षा असली तरी चालतंय.
अरे तुझ्यासाठी काय पण गुणी घे डायरेक्ट.
नाही हो, एवढे उपकार नाही फेडता येत.
हा अरे जा ना गुणी घेऊन. अरे तू एक काम कर ना,
एवढी गोणी नको सावकार, अंगाला हात नका हो लावू, मी त्यातली नाही हो.
अरे
हे बघा, ज्वारी देऊ नका वाटलंच तर, माझी लेकरं उपाशी आहेत हो.
तू ऐक ना माझे.
मला फक्त हे चार भाकरीचे तुकडे दिले तरी बास झाले.
अरे मला तुला राणी बनवायचं, तुला राणी, आणि तू शेळ्या का खाऊन काय करती? हा इकडे तू. हा
सावकार, सावकार प्लीज,
अरे मी काहीच करीत नाही तुला, तू फक्त आहे ना माझा ऐक.
अंगाला हात नका लावू प्लीज.
अरे तू काहीच करीत नाही, तू फक्त आतमध्ये चल आणि डायरेक्ट कोणी घेऊन जा ना.
नाही
तू ऐक ना माझं.
नाही नाही सावकार, लांब जर का.
हा
अहो, मी गरीब आहे.
हे बघ, तू नाटक करायचं बंद कर आता. इथं किती आरडली ना तू, इथं कोण नाही आता, बरं का? तुला अजिबात सोडणार नाही मी.
अहो माझी लेकरं वाट बघते तो माझी.
तू बाबा
सावकार प्लीज, मी तुमच्या पाया पडते हो.
पाया नको पडू तू.
सावकार सोडा मला.
ऐकायची गपचीप. हा तू ऐकायची गपचीप. होय ग?
सावकार, हे बघा, माझ्या जवळ येऊ नका, माझ्या जवळ येऊ नका, माझ्या जवळ येऊ नका, मी मी मारेन तुम्हाला.
तू मला आणशील का चाकू? तू मला चाकू आणशील का? हा बघ, तू नाटक करू नका बरं का.
सावकार, सावकार,
तू मला आणशील का?
मी स्वतःला आणून घे, मला माहिती आहे घरात कोणी नाही.
तू तू
सावकार.
अरे अन्या.
काय झालं? चाकू आणून घेतला तिने. बाहेर कोण नव्हतं ना?
पुन्हा बाय बाय पुन्हा काय केलं?
चिवली वाट लावा लागल. अरे मिली ती. लहान आहे, काय झाली? अरे गेली एक झालं दुसरं कुठं ना
लय मोठा कुटाणा झालाय काहीतरी.
हम्म चिवली वाट लावा लागल येडे.
ए सावकार,
तिचं नाव थांब तू थांब तू थांब.
सावकार, सावकार, ए सावकार,
काय रे? अरे तू कशाला आला इकडे?
कशाला काय कांड केलं तो?
हा कुठं काय गाण केलंय? तू इकडे काय आलाय?
मला बयाचा आवाज आलाय.
अरे मग तुला काय करायचंय?
तुला काय काय मला बघू दे.
तुला काय बघायची?
ए, काय नाही का
अरे काय आवाज आलाय मला बघू दे.
अरे काय आवाज नाही आला, तू शांत बस.
शांत बस.
कशाला आला तू इकडं?
तू आज जबर कार्यक्रम केलाय काहीतरी रे.
अरे
मला सांग ना.
काय केला नाही, तू कशाला आला ते सांग मला.
अरे कशाला आलाय म्हणजे आपण पैशाचा लोभी माणूस.
अरे पैसे
पैसा असला कान बंद तोंड बंद.
पैसे दिले गप असा.
मला काय करायची?
इधर पैसे पैसे धर. ही पन्नास येत
आ
आणि ही पन्नास लाख रुपये येत.
अरे चिंध्या जोरात तू दहा मागितले देत नव्हतं एवढा पैसा.
पण नीट ऐक, ह्यो पैसा आहे.
हा
जर कोणा तोंड उघडलं ना तो माहित तो वाईट कोण ना.
ए, पैसा आहे पैसा. ए कशाला उघडतो मला काय करायचंय?
हा तू जा आता राख्या,
जा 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 जा
ए मी जाणार आहे जाणार आहे. आपलं एक दिवस स्वप्न होतं पैसा झोपण. मी बायकोला दाखवतो आता घरी जाऊन.
जा जा आता पळ लवकर.
लवकर जा लवकर जा.
आणि कुठं बोल नको काही.
नाही नाही.
आणि विल्ले वाटला मला
अरे अरे ही बायकोला दाखवत बोलले ना आपल्याकडून लय मोठा झालंय काहीतरी गडबड.
तुला पटकन घराच्या बाहेर काढ, पटकन घराच्या बाहेर काढ.
आई त्याला खसाड करून ठेवली लोकांना आकलीच नाही राहिलेल्या. एखादं पडलं फेडलं म्हणजे मेलं म्हणजे काय करायचं बा? अयो कोण आहे? ओ, शेवंता, ए शेवंता, अरे पळा कोणीतरी, अरे शेवंता गेली, अरे कोणी आहे का इथं? शेवंता,
काय झालं?
अरे शेवंता, शेवंता, ए शेवंता, ओ शेवंताताई,
बघ हात बघ हात बघ.
आयुष्यपोत
अरे हिने आत्महत्या केली काय?
तुझं दिसतंय पण राव
गरीबीला वैतागून शेवंता आपल्याला सोडून निघून गेली.
तिचा नवऱ्याला कटाळे असेल र, ती काय दारू प्यायचा ते माणूस.
काय करीन हो, दोन लेकर भाकर भाकर करून उपाशी मारायची आणि देव नवरा कसाही कसला दारू पिऊन तिला आणायचा हो, आणि तिने पैसे आणलेले घेऊन जायचा.
हा वहिनी खरंच राव, अहो त्या दिवशी मी त्या नवऱ्याला सुद्धा सांगितलं राव, लय समजून सांगत होतो नको दारू पिऊ, संसाराचं वाटोळ होईल, पण राव त्यांनी माझे शब्द नाही ऐकलं नाही, मला उरफाट घेतलं त्यांनी.
आज गेली हो, जीवाची गेली ती.
आता हिची दोन लेकरं काय त्यांचं काय व्हायचं?
हा वाऱ्यावर सोडल्यावर झाली का नाही त्यांच्याकडे बघायचं कोण ते बाप त्यांचा तसला पेताड. हा
अहो ती मला म्हणलीच होती आम्ही कामाला जाताना मी एका दिवशी फाशी घेऊन मरत, आणि ती खरंच मेली हो.
ह्याला कारणीभूत दुसरं कोण नाही, तिचा तो नवरा मेन म्हणजे. नवरा जर नीट असताना तर आज ही गेली नसती मेन म्हणजे.
बरं आता जाऊ द्या, झालं ते झालं, पण हिला ना घरी घेऊन जाऊ आपण, आहे का नाही?
हा ते करावंच लागणार आता.
चला
आणि बाकीचं आता
काय आता बघितलंय म्हणजे आपण आपल्याला नेणं गरजेचं आहेच ना.
चला उठ, उचला हिला, उचला उचला नीट उचला.
बाबा
बाबा, आई गेली किती वेळ झालं, अजून नाही आली ती.
जा बरं, बघा बरं त्या आई कुठं आहे.
बाबा, बाबा,
बाबा उठा ना. आई,
हळू ठेव, हळू.
यांना उठवा की.
अरे बघा हे माणूस.
अ, राजू रा, मारा राजू उठव ना त्याला.
आई गेली रे तुझी.
आई, आई उठ ना.
आई, आई,
आई, आई उठ ना.
अ, अरे राजू उठे. अय
ए
उठ ना.
आई, आई,
अय राजू ही ब ना
आई, आई उठ ना.
अरे उठ ना घोड्या, लाज वाटते का? अरे बायको मेली तुझी.
अयो
आई, आई उठ ना.
त्याला काय लाज आहे
हा बघ,
अरे
आई,
हॅलो,
अरे किती पैसे आणि पैसे कुठून आणले तू? पैसे कुठून आणले? कुठून आणले पैसे?
अरे पैसे आणले ना.
हा अरे
अरे बायको एक दिवस बापू बापू ऐक.
अरे किती पेशी, लाज वाटते का?
बा
ही पोर उपाशी मरली ना ती तुझ्या दहा रुपये. कधी उघडते, कधी कधी डोळे उघडते?
अरे
बघ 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 तिचा तोंड आहे बघ, उपास मारीने मेली ती.
लय सांगितलं समजा लय
अरे माझ्यामुळे जावं लागलं तिला.
मग कवा करायचं रे? ही पैसे कुठून आले सांग, ही पैसे कुठून आले तू?
माझ्या पैसे
बोल, कशाचे दिले पैसे तुला?
सावकार सावकारा गुण आणले
कशाचे पैसे दिले सांग.
पैसे. त्याच्या घरात बया वरडलेला आवाज आलता,
बाई वरडलेली
बया वरडलेली
बघितली का कोण होती ती?
नाही मी नाही पाहिलं
अरे सावकारानं मारली तुझी बायको, मग तुझं तोंड बनवणार
दुसऱ्या नाही, बरोबर आहे.
उघड उघडी
काय रे तुझ्या दारूसाठी हम्म ही उपास मार त्या सावकाराकडे ही काहीतरी भाकर पैसे धान्य काहीतरी आणा गेले असेल, त्या सावकारानं अत्याचार करायचा प्रयत्न केला असेल, एवढं पोटाला आणि हाताला आणि रक्त, आत्महत्या, इज्जत वाचवायसाठी र तिने स्वतःचा जीव दिला.
माझ्यासाठी तिने इज्जत वाचवण्यासाठी आत्महत्या केलेली.
अरे पण पैसे बघून आज सुद्धा नाही गेला माणूस.
अरे मला वाटलं
किती
पैशाचा किती लालची म्हणावं लागल.
काय करते
चुकलो बाबा मी.
आता चूक
दहा रुपये माझ्या परपंचाचं वाटोळ झालं.
काय उपयोग ते चुकलं म्हणून बी.
बायको येईल का परत?
नाही येणार आता.
ह्यांचं शिक्षणाचं वाटोळं झालं. सुधार. आता एक काम करा, हिची विल्हेवाट लावा लागणार आपल्याला.
हा मग काय.
सरपणाचं बघा पुरीनो, तिच्या अंगावर एक कापड आणून टाका. चला पैसे गोळा करायचे
आम्ही ही पुढचं बघत जरा थोडं मग.
बघा, सरपणाचं नियोजन लावा.
हा
चला
चल.
बाबा सगळं तुमच्यामुळे झालंय.
माझ्यामुळे जावं लागलंय तुला, माझ्या दारूमुळे जावं लागलंय. एक सांगतो आता, तू आईची माया बी देईन, बापाची बी देईन, पण आजच दारू सुटली, इथून पुढे कधीच पिणार नाही. दारू पायी माझी बायको गमावा लागली मला. तुझी विल्हेवाट लावली हो, त्या सावकाराची कशी लावायची ती बी मी लावून लावतो. माफ कर मला, लय चुकलंय माझ्याकडून. परत मी या दारूची कधी हात लावणार नाही.